मंडळी, सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिका झी मराठीवरील लोकप्रिय मालिका आहे. या मालिकेत आता मोठा ट्विस्ट आला. तर या मालिकेतून आता रुपाली हे पात्र एक्झिट होणार असून त्या जागेवरती आता नवीन एंट्री होणार आहे. तर झी मराठीने नुकताच एक प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये गर्भवती नेत्राला दवाखान्यात घेऊन जाण्यासाठी अद्वैत प्रयत्न करताना दिसतोय. तो भर पावसात हातगाडीवरून तिला घेऊन जाताना दिसतोय. तेवढ्यात त्या गाडीचे एक चाक निखळते. अद्वैत मदतीसाठी हाक मारतो तेव्हा एक महिला तिच्या मदतीला धावून येते. ही महिला दुसरी तिसरी कोणी नसून अदिती असते. त्यानंतर हे दवाखान्यात आले आहेत. नेत्रा देवीच्या मंदिरात जुळ्यांना जन्म देते. नेत्रा अद्वैतच्या मदतीला धावून आलेली ही महिला स्वतः देवी आई असते. त्यावेळी देवी आई नेत्राला म्हणते की अजून युद्धाचा अंत झालेला नाही. ती नेत्राच्या हातात एक हत्यार देते आणि म्हणते की विरोचकाचा वध कर आणि त्याच्या रक्ताने मला अभिषेक घाल. त्यावेळी ऐश्वर्या नारकर म्हणजेच रुपाली तिथे येते आणि नेत्रा तिच्यावर हत्यार उगारते. आता विरोचकाचा वध होणार की नाही हे आगामी एपिसोडमध्येच पाहायला मिळेल. याशिवाय नुकतेच असे समोर आले आहे की ऐश्वर्या नारकर यांचे हे पात्र मालिका सोडणार आहे. अभिनेत्रीने स्वतः एका मुलाखतीत याविषयी माहिती दिली. त्यांनी असे म्हटले की रुपाली पात्राची कन्फर्म एक्झिट झाली आहे आणि त्यानंतर रुपाली हे पात्र परत येणार नाही. विरोचकसुद्धा आता दिसणार नाही. तर अल्ट्रा मराठी बजला दिलेल्या मुलाखतीत ऐश्वर्या यांनी ही माहिती दिली. याविषयी बोलताना त्या पुढे असेही म्हणाल्या की पुढचा ट्रॅक खूपच रंजक असणार आहे. ऐश्वर्या म्हणाल्या की नेत्राच्या गर्भात विरोचकाचा अंश आहे, त्यामुळे विरोचकाचं जे म्हणणं आहे ते मेल्यावरही अमर राहील, ते कुठेतरी खरं ठरणार आहे. रुपालीची एक्झिट या सगळ्या सिक्वेन्सनंतर नक्की आहे. तर मालिकेतील त्यांची भूमिका संपत असल्याने त्यांनी वाईट वाटत असल्याचंही सांगितलं. दरम्यान या मालिकेत आता अदिती सारंगधर हिची एंट्री होणार आहे. तर या नव्या एंट्रीविषयी आणि या नव्या ट्विस्टविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.